नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय जवान, जय किसान, जय भारत. स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी विक्रांत ढवळे, VP vlogs Baramati YouTube channel तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. छोट्याशा मिनी ब्लॉग्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहे इंद्रेश्वर ॲग्रो सर्व्हिसेस या ठिकाणी आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघत आहात हे सर्व त्यांचे नवीन ट्रॅक्टर्स आहेत. VST Shakti 130 13 HP म्हणा, 13.5 म्हणा किंवा 16 HP या सर्व मॉडेलमध्ये हे आता ट्रॅक्टर्स अवेलेबल आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सर्व ट्रॅक्टरची मी माहिती देणार आहे. स्क्रीनवर त्यांचा नंबर देणार आहे. त्यांचं लोकेशन मसोबानगरच्या शेजारी एक्झॅक्ट जवळच येतं. त्यांच्या तीन शाखा आहेत, एक बारामती, भिगवण आणि दुसरं इंदापूर. या तीन ठिकाणी त्यांची शाखा आहेत. आणि बघू शकता हे ट्रॅक्टर्स कोणकोणत्या कामासाठी तुम्हाला लागतात, जे शेतकरी बांधव आहेत, हेही मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. पण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला त्यांना कॉल करा. तुमची काय अडचण असेल किंवा तुम्हाला हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्यांना कॉल करा. त्याचे मॉडेल म्हणा, त्याचे आता ऑफर्स म्हणा आणि काही एक्सचेंज ऑफर पण म्हणा, तर ह्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे त्यांचे दोन येतात, एक ज्ञानेश्वरी ॲग्रो सर्व्हिसेस मध्ये स्पेअरचं दुकान येतं आणि इंद्रेश्वर ॲग्रो सर्व्हिसेस मध्ये हे जे पॉवर टिलर आहेत हे सर्व येतात. तर बघूया आपण माहिती घेऊया की बाबा नक्की काय कोणत्या कामासाठी हे ट्रॅक्टर्स वापरतात. चला जाऊया. तर मित्रांनो, आपण आता तुम्ही समोर बघत आहात VST Shakti 130 13 HPचा हा तुम्ही ट्रॅक्टर बघत आहे. तर हा ट्रॅक्टरची ऑफर जाते 2,15,000. जेव्हा तुम्ही या ठिकाणी येताल त्यांच्या इंद्रेश्वर ॲग्रो सर्व्हिसला तेव्हा ती प्राइस कमी केली जाणार आहे. पण तुम्ही म्हणताल की हा ट्रॅक्टरचा पॉवर टिलर याचा उपयोग कशासाठी केला जातो? तो ऊस बांधणी, पेरणी यंत्र, विहिरीवरील पंप, त्यानंतर कोणाला भात लावायचा असेल चिखली त्यासाठी केला जातो. त्यानंतर टेलर जोडण्यासाठी या पॉवर टिलरचा वापर केला जातो. आंब्याच्या झाडाला आळी करणं यासाठी ह्या पॉवर टिलरचा वापर केला जातो. केळीला माती लावणं, त्यानंतर वीटभट्टीवर चिखल तयार करण्यासाठी या पॉवर टिलरचा वापर केला जातो. आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणी शासकीय अनुदानासाठी लागणारे सर्व शेती अवजारे, power tillers, power weeder, tripper, फवारणी यंत्र टेस्टिंग रिपोर्ट सहित उपलब्ध या ठिकाणी तुम्हाला होणार आहे. त्यानंतर बाकीचे काय VST आरो प्रो, VST maestro या बऱ्याचशा त्यांच्या आता सध्या मॉडेल आपल्याकडे पाहायला मिळतात या ठिकाणी. आणि अजून एक सांगतो की तुम्हाला बऱ्यापैकी बाहेर आता मार्केटला पॉवर टिलर उपलब्ध आहेत, पण ते फसवे पॉवर टिलर पासून तुम्ही सावध राहा. आणि खरंच तुम्हाला घ्यायचं असेल तर या ठिकाणी बारामती, भिगवण, इंदापूर त्यांच्या शाखा आहेत, या ठिकाणी या आणि VST Shakti power tiller तुमच्या घरी घेऊन जावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्यांना कॉल करा आणि तुमच्या घरी पॉवर टिलर हा घेऊन जावा. तर चला, धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार आहे, तोपर्यंत जय शिवराय.